महाराष्ट्र शासनाचा आणि सरकारचा जाहीर निषेध करतो की त्यांनी या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली आणि निम्मे अर्धे अतिक्रमण हटाव मोहीम त्यांची राबवून झाल्याच्या नंतर ते 2011 पूर्वीचे जे अतिक्रमण आहेत ते कायम करा म्हणून आदेश काढतात. मग तुम्ही हे उद्ध्वस्त करून ठेवलेले लोक हे जाणार कुठं? आता हा गेवराई ब्रुकबॉन्डचा जो प्रश्न आहे, हे सगळे या गेवराई गावामध्ये रोडला हे सगळे अनुसूचित जातीचे महारामांगाच्या लोकांचे घर आहेत, दलितांचे घर आहेत, हे बंजारा समाजाचे भटके विमुक्तांचे घर आहेत. हे लोक यांना पिढ्याने पिढ्या यांना काही संपत्ती होती काय? जे माझा जो दलित समाज आहे, माझा जो SCचा समाज आहे, हा गाव कुसा बाहेरचा समाज, हा स्वातंत्र्याच्या नंतर आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लागू झाल्याच्या नंतर गावात आला. मग गावात आल्याच्या नंतर काही यांच्या बापदादाच्या काय बागायत्या होत्या काय? नाही. तर मग हे बसले कुठं? तर सरकारी जमिनीवर बसले. मग जर हे सरकारी जमिनीवर बसले, या समाजव्यवस्थेने आमच्या हजारो पिढ्या बर्बाद केलं आणि या देवेंद्र फडणवीसचं सरकार आणि हे महसूल मंत्री आणि हा जी श्रीकांत आणि हा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी हे पण आम्हाला बर्बाद करतात, आम्हाला उद्ध्वस्त करतात. आमची व्यवस्था करणार कोण? ज्या पंजाबच्या सर्वोच्च न्यायालयाचा आदेश तुम्ही सांगितला 2011चा, त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की अनुसूचित जाती, भटके विमुक्त, जर भूमिहीन मजूर आणि STच्या लोकांचं जर अतिक्रमण असेल तर त्यांचं कायम करायला हरकत नाही. मग तुम्ही अगोदर कायम करायचं होतं, त्यांची व्यवस्था करायची होती, त्यांना मोबदला द्यायचा होता, नंतर तुमचा विकास राबवायचा होता. आम्हाला हजारो पिढ्या आमच्या बर्बाद केल्या या इथल्या व्यवस्थेने, इथल्या मनुवादी जातीवादी व्यवस्थेने आम्हाला बर्बाद केलं. आणि आता हे माझे जे लोक गोरगरीब माझा समाज आहे हा जाणार कुठं? या दिलीप स्वामीच्या घरात जाऊन राहणार आहे का? या जी श्रीकांतच्या घरात जाऊन राहणार आहे का? का त्या देवेंद्र फडणवीसच्या घरात जाऊन राहणार आहे? यांची आधी व्यवस्था करा आणि नंतर तुमचे बुलडोजर आणा. आता 2011च्या अगोदरचे तुम्ही नियमानुकूल करणार आहात ते सगळे निवासी अतिक्रमण नियमानुकूल करा. आणि गेवराईचा जो रस्ता हा बाहेरून जाणार होता, राजपत्रानुसार तो बाहेरून न्या, त्या गावामध्ये अजिबात रस्ता आणू नका. बाबासाहेबांनी आम्हाला लोकशाही शिकवलेली, आम्ही लोकशाही पद्धतीने आज निवेदन देऊन माननीय कमिशनर साहेबाला ही भूमिका सांगणार आहोत. आम्ही जिल्हाधिकारी दिलीप स्वामींना सुद्धा ही भूमिका सांगणार आहोत आणि त्यांनी तात्काळ आमच्या भूमिकेवरती निर्णय घ्यावा. जर त्यांनी निर्णय घेतला नाही आणि त्यांनी जर जातीवादी पद्धतीने आम्हाला बर्बाद करायचं ठरवलं तर तिथून पुढे आमची भूमिका ही वेगळी राहील, ही त्यांनी समजून घ्यावी. डॉक्टर दीपक नामदेव खिल्लारे.
बाईक त्याची घ्या.